मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातली एक नवीन अपडेट आलेली आहे. ज्या महिलांचे हप्ते येत नाहीत किंवा ज्या महिलांनी EKYC करताना चूक केलेली आहे, चुकीचा ऑप्शन निवडून EKYC पूर्ण केलेली आहे, अशा महिलांसाठी ही अपडेट महत्त्वाची आहे. आता शासनाकडून नवीन नोटीस आलेली आहे आणि त्यांना सर्वांना एक काम करायचं आहे. म्हणजेच ज्या लाडक्या बहिणींची EKYC चुकलेली आहे अशा लाडक्या बहिणींची पुन्हा KYC होणार आहे. अंगणवाडी सेविका स्वतः घरी येऊन त्यांची पडताळणी करणार आहेत. याची माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. या ट्विटर हँडलवर त्यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक 31 डिसेंबर 2025 रोजीपर्यंत EKYC करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव EKYC करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषांनुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे ज्यांची ज्यांची आता EKYC चुकलेली आहे त्या सर्व महिलांची EKYC पुन्हा फिजिकल व्हेरिफिकेशन थ्रू अंगणवाडी सेविका करणार आहेत. त्यांनी ही सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे आणि एकदा काही EKYC पुन्हा नव्याने जर त्यांची बरोबर झाली तर त्यांचे हप्ते पुन्हा चालू होतील. त्यांना लाडक्या बहिणीचे हप्ता मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. ही अपडेट व ही सूचना तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.